हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? I hope मस्त मजेत असाल. मी धनश्री तुमच्या सर्वांचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आजची मस्त अशी सुरुवात छान अशी सकाळी सकाळी झाली होती. आज मला बनवायची होती भेंडीची भाजी, जी की कार्तिकला खूप आवडती. तो मला दोन दिवस झाले म्हणत होता, मम्मा भेंडी कर भेंडी कर. फ्रीजमध्ये आणलेली होती आणि मला करायची होती भरून भेंडी, पण कार्तिकला भरून काही जास्त आवडत नाही, म्हणून मग त्याला अशी बारीक चिरून हिरव्या मिरचीमध्ये आवडते. लाल मिरचीमध्ये पण खातो, तिखट पण खातो, पण म्हटलं हे बरेच दिवस झाले हिरव्या मिरचीतली पण बनवली नव्हती. मग मी काय केलं, भेंडी वगैरे मस्त चिरून धुवून चिरून घेतली. त्यानंतर हिरव्या मिरच्या पण बारीक चिरून घेतल्या, लसूण पण एक दोन पाकळ्या सोडून घेतल्या. त्यानंतर इथे भाजीची तयारी चालू होती भेंडीची. आणि कार्तिक गाड्या खेळत बसला होता, त्याच्याकडून गाडी कुठं पडली होती काय माहिती, खराब पाण्यात का कुठे. मला म्हटलं होतं मग मला गाडी धुवून दे. मग मी बेसिंगखाली त्याला गाडी वगैरे धुवून दिली. मग परत तो त्याचा खेळायला गेला. त्यानंतर मी भाजीला फोडणी वगैरे द्यायला घेतली. बाकी कामं पण बाकी होती. तर कधी कधी आपला vlog थोडासा लेट पण होऊ शकतो, कारण पावसामुळे दोन तीन दिवस झाले लाईटीचा पण थोडासा इश्यू आहे आणि पलीकडे बांधकाम चालू असल्यामुळे आवाज पण खूप होत आहे. तर काही जरी शूट करायचं म्हटलं ना, त्याच्यात भरपूर आवाज होतो आहे. त्यामुळे मला प्रत्येक व्हिडिओसाठी व्हॉइस ओव्हर द्यावाच लागतो आहे. म्हणजे जी ओरिजिनल व्हिडिओ आहे की जी व्हॉइसमध्ये ऑलरेडी मी शूट केलेली आहे, त्यात पण भरपूर बॅकसाईडचा आवाज येत आहे. त्यामुळे मी काय करते, प्रत्येक क्लिपला व्हॉइस ओव्हर देतेच आहे, कारण जास्त आवाज खूपच वाटतो आहे त्यामुळे. सो थोडंसं समजून घ्या. त्यानंतर भेंडीची वगैरे भेंडीची भाजी करून घेतली. इथे मसाले भाताची तयारी चालू होती. मला करायचा होता फोडणीचा भात, म्हणजेच काही काही जण आम्ही त्याला मसाले भात म्हणतो, पण बऱ्याच ठिकाणी काही काही जण फोडणीचा भात किंवा वेगवेगळ्या प्रकाराने पण असं म्हणजे ज्याच्या ज्याच्या ह्याने बोलतात. तर आम्ही तरी फोडणीचा भात न बोलता मसाले भातच बोलतो. ते इथे मस्त कांदा उभा चिरून घेतला होता, टमॅटो मस्त तेलामध्ये परतून घेतलं छान असं. त्यानंतर तुम्ही टाकता का नाही मला माहीत नाही, पण मी तुरीची डाळ थोडीशी टाकत असते मसाले भातामध्ये, म्हणजे नेहमी नाही टाकत पण कधीतरी टाकते. तर मस्त तुरीची डाळ टाकून मसाले भात बनवून घेतला, म्हणजे शिजायला ठेवला होता. तोपर्यंत बाहेर आले होते हॉलमध्ये. इथे कार्तिकने बघा बाहेरची दोरीचे सगळे क्लिप काढून आणले आणि क्लिप लावून खेळत बसला होता. त्यांचा घरात सगळा पसारा करून ठेवला होता. मी किती जरी घर आवरलं, झाडलं, पुसलं तरी तो परत पसारा करतच असतो. आणि त्याला मी किती वेळा म्हणत असते खाली खेळत जा, पण तो काय ऐकत नाही. हे बघा इथे कसा चिमटा ह्याला लावत होता तोंडाला आणि मला दाखवत होता. मग मी ओरडले त्याला थोडीशी, मग त्याच्यानंतर पटकन काढला. ऐकत नाही बिलकुल, लई येड्यागत करतो कार्तिक, काय करावं <laughs> जाऊ द्या. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? I hope मस्त मजेत असाल. तर आज पण सेल्फ व्हिडिओसाठी थोडंसं लेटच झालेलं आहे, तर <laughs> पाहू शकता तुम्ही. आजची कामं पण जी करायची होती ती करून घेतली. इकडे बघा आमचा पिल्लू कसा मशीनवर चढून बसलाय. काय करतोय तिथं पिल्लू? काय करतोय?
तर पलीकडं जास्त आवाज येतोय, जसं की मी तुम्हाला म्हटलं होतं की पलीकडं स्लॅबचं काम चालू आहे, त्याच्यामुळे जास्त आवाज येतोय. थोडंसं समजून घ्या, वायसवर देताना पण बराच आवाज येतोय. पण त्याला नाही म्हटलं तरी अजून एक दीड महिना, दोन एक महिने तरी जातील स्लॅबला, तोपर्यंत थोडंसं समजून घ्या. नंतर काल रात्री आहो पण थोडंसं लेटच आले होते. त्यांनी येताना ना मला टॉवेल आणायचा होता, मावनी बघा हा टॉवेल आणलेला आहे. कलर पण मस्त फ्रेश आणलाय, छान आणलाय. त्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टी आणल्या तरी मला तरी खूप आनंद होतो, कारण कसं असतं आपल्या नाही का, आपले आहो आपल्यासाठी तेवढं करतात, मुलांसाठी आपल्यासाठी हेच खूप आहे. तर त्यांनी त्यांच्यासाठी पण दोन शर्ट घेतले, त्यांना घ्यायचे होते. मी म्हटलं मग आणा शर्ट दोन. आणि मला टॉवेल होता पण थोडासा फाटला होता, म्हणजे बरेच दिवस झाले नाही का तोच वापरत होते. मावनी मग काल रात्री मला एक नवीन टॉवेल पण आणला त्यांच्यासोबत. तर तुम्ही तिकडे बघितलंच असेल, व्हॉइस ओव्हर देताना ओरिजिनल जो ऑडिओ होता तो त्याच्यामध्ये मी ॲड केलेला होता, कारण तो सेल्फ सेल्फ व्हिडिओ होता म्हणून. पण थोडीशी क्लिप लेटच गेली होती त्यात. त्यानंतर इथे दुपारी टाईमपास म्हणून काही काम नव्हतं जास्त तरी, म्हणून मग बरेच दिवस झाले नेलपेंट पण लावली नव्हती. मला आवड आहे तर म्हटलं आहे नेलपेंट लावून घ्यावं. माझ्याकडं दोन तीन प्रकारच्या भारीतल्या थोड्याशा हाय क्वालिटीच्या नेलपेंट आहेत, म्हणजे थोड्याशा भारीतल्याच आहेत, पण एकदा लावले ना ती निघत नाही लवकर. अशी चांगली क्वालिटी बघून घेतली होती. मग मी लावायची पण होतीच, पण लक्षात पण राहत नव्हतं. मग म्हटले बसल्या बसल्या नेलपेंट तरी लाव, म्हणून मग नेलपेंट लावून घेतली हाताला. आणि मागच्या क्लिपमध्ये तुम्ही बघितलं असेल कार्तिक पण कसं मशीनवरती चढून बसला होता खिडकीला क्लिप लावत. असंच काहीतरी करत राहतो आणि मग पडला का रडत राहतो. आणि त्याला सवय आहे, खेळतो पळतो. त्यानंतर पुढे बघा इथे स्लॅबचं काम चालू आहे. तर मी वरती आमच्या स्लॅबवर गेले होते, तिथून मी व्हिडिओ हा शूट केलेला आहे. घराच्या साईडलाच हा स्लॅबचं हे स्लॅबचं काम चालू आहे. तर इथे मी वरती आले होते, थोडासा व्हिडिओ पण शूट केला आणि भरपूर आवाज येत होता, त्यामुळे मी इथे पण व्हॉइस ओव्हरच केलेला आहे. तर हे बघा असं स्लॅबचं काम चालू होतं, पूर्ण एक गुंठ्यामधलं कॉलममध्ये बांधलं होतं. त्यानंतर त्यांनी आता स्लॅब टाकायला लागलेत. आमच्या शेजारीच चालू आहे बांधकाम, त्यामुळे खूप आवाज होतो आहे. आणि आता आता तर घरामध्ये पण खूप अंधार पडतो आहे, कारण खिडकीतनं खिडकी जरी पहिली उघडली तर उजेड पडायचा, पण आता बिलकुलच पडत नाही आहे. लाईट लावली तरी घरात खूपच अंधार पडतो आहे, कारण त्यांचं स्लॅबचं पण काम चालू आहे. आवाज प्लस त्याच्यामध्ये अंधार पण घरात खूप पडतो आहे. सो तेवढं चालायचंच. त्यानंतर हा बघा आमच्या स्लॅबवरून व्ह्यू दिसतो. हा पुढचा फ्रंटचा व्ह्यू आहे, घराच्या पुढचा. आमच्या घराच्या पुढून म्हणजे दरवाजातून बाहेर हा व्ह्यू असा दिसतो घरासमोरचा. पूर्ण शेत आहे पुढे.
आणि पावसामुळे खूप छान असं गवत पण उगलं आहे, त्यामुळे हिरवगार मस्त वाटतंय, छान वाटतं. तर हा व्ह्यू पण मी वरतून स्लॅबवरून शूट केलेला आहे. हे पूर्ण घराच्या समोरचं बॅकग्राऊंड आहे आणि घराच्या बॅक साईडचं पण बॅकग्राऊंड मी तुम्हाला दाखवते. तशी मी वरती स्लॅबवरती जात नाही कारण पाऊस पण चालू आहे आणि पिल्लू पण काय करतं सारखा चढत राहतो इकडे तिकडे, पडायची पण भीती वाटते, त्यामुळे मी काय वरती जात नाही. पण आता गेले होते ते स्लॅबचा मला व्हिडिओ शूट करायचा थोडासा, त्यांचं काम चालू होतं, मला तुमच्यासोबत शेअर करा म्हणून. तर हा बॅक साईडचा व्ह्यू आहे घराच्या मागच्या बाजूचा. ही बॅक साईड पूर्ण आमच्या घराच्या पाठीमागची आहे. स्लॅबवरून असा व्ह्यू दिसतो. तर मी काय केलं, बरेच दिवस झाले आले पण होते स्लॅबवर, म्हटलं आले अक्षरशः थोडासा व्ह्यू पण शूट करावं म्हणून मी काय केलं थोडासा वरचा पण व्ह्यू शूट केला. त्यानंतर इथे कार्तिकची बघा कशी मस्ती चालू होती स्लॅबवर आल्यानंतर पण तो काय शांत बसतच नव्हता आणि पाऊस पण चालू होता, प्लस त्याच्यामध्ये ऊन पण होतं, थोडंसं ऊन पण लागत होतं. जास्त वेळ काय थांबले नाही, लगेच खाली आले कारण कार्तिक काय शांत बसत नव्हता, उगाच भीती वाटते पडाय पडायची वगैरे नाही का, तो काय ऐकत नाही कारण शांत बसत नाही खा. त्यामुळे काय केलं थोडीशी क्लिप शूट केली आणि लगेच खाली आले. स्लॅबवरती पण बराचसा पसारा होता होता म्हणजे सगळे कॅरेट आहेत एका साईडला लावलेले होते, पिल्लूने सगळे प त्याला चढण्यासाठी एक एक करून काढून टाकले आणि स्लॅब पण भरपूर मोठा आहे, त्याने पूर्ण कॅरेट केले होते. म्हटलं आता ते एक काम मला वाढलं. <laughs> मग मी काय केलं येते त्या कॅरेट पण गोळा करून ठेवून दिले एका साईडला सरकून. त्यानंतर खाली आले. हा पण बॅक साईडचाच व्ह्यू आहे बघा, हा पण म्हणजे चारी बाजूने असा व्ह्यू दिसतो पूर्ण, सगळ्या बिल्डिंगच आहेत आणि थोडंफार शेत पण आहे. छान वाटतं बघायला असं वरती स्लॅबवरती गेलं तर खूप छान वाटतं. आणि मला रील्स पण शूट करण्यासाठी पण कधी कधी स्लॅबवर जात होते आधी, आता काय जात नाही कारण कार्तिक काय शांत बसत नाही, सो मी वरती जास्त जात नाही. वरती स्लॅबला लॉकच लावलेलं असतं कारण कधी कधी कार्तिक पण न सांगता पण वरती जातो, म्हणजे जिन्यापर्यंत जातो आणि मला कळलं की हा वरती जात म्हणजे जात होता आधी आणि तो जिन्यापर्यंत अजून पण जातो, पण लॉक असल्यामुळे त्याला काही स्लॅबवर जाता येत नाही. तर बघा हा व्ह्यू आहे चारी बाजूने, पुढे पण शेतच आहे आणि मागे पण शेतच आहे. त्यानंतर संध्याकाळी आम्ही साडेचार पाच हा नाही साडेचार नाही पाच साडेपाचच्या आसपास ना बाहेर आलो होतो. आम्हाला घ्यायचे होते समोसे, समोसा घेण्यासाठी आम्ही आलो होतो, मी आणि पिल्लू दोघंच. त्यानंतर इथे मस्त असे ते राजस्थानचे लोक होते, त्यांना गावाला जाण्यासाठी ते काय करत होते एकदम असे म्हणजे चांगल्या क्वालिटीचे टप होते, त्यांनी एकदम स्वस्तामध्ये विकत होते. आणि मला पण एक दोन टप आवडले, जाड होते, चांगली क्वालिटी होती, म्हणून मी काय केलं मी पण दोन दोन नाही तीन टप घेतले आणि एक छोटासा पाट पण घेतला.
त्यानंतर इकडे स्वीट होममध्ये आले, समोसे घेतले. आणि पिल्लू काय स्वीट होममध्ये आलं काय फक्त समोसे घेऊन ऐकत नाही. समोसे त्याला पण आवडतात, मला पण आवडतात. कधी खाऊशी वाटलं की आम्ही हे एक स्वीट होम आहे, म्हणजे आम्ही अजून पण आहेत, पण आम्ही ह्या स्वीट होममध्ये येत असतो घेण्यासाठी. तर मग समोसे पण घेतले. त्यानंतर पिल्लूला घ्यायचं होतं तसलं ते जेलीचं काय होतं काय माहिती, पण त्याला ते घ्यायचं होतं जेलीचं, मग ते त्याला घेऊन गेलो. त्यानंतर इथे फ्रेशरची बाकरवडी वगैरे पण असते. मी काय आत्ता घेतली नव्हती, पण शूट केलं होतं थोडंसं, कारण आम्ही नेहमी इथेच येत असतो या स्वीट होममध्ये. तर इथे मग पिल्लूला खायला वगैरे घेतलं.
कशाने पितो पिलं पाणी?
त्यानंतर मग घरी आलो.
अयो.
पाहिलं ना तुम्हीच कसं करतो, असं काय ना काय करत असतं. त्याच्यामध्ये पाणी भरलं आणि बसलं होतं पीत. मी पण नाही जास्त लक्ष देत, त्याचा तो खेळत असतो. कारण काय होतं, त्याला रागवलं की लगेच रडतो. आणि कधी राग कधी असं जास्त राग आला ना का मग असं नाही का खूपच चिडतो, म्हणजे असं मारायला बघतो माघारी. लय डेंजर आहे तसं तो, दिसतो तसं नाही आहे. राग आला का त्याला आणि त्याच्या चेहऱ्यापुढे कॅमेरा नेला ना तेव्हा पण लगेच चिडतो. म्हणजे असं मोबाईलचं नाही का शूट करताना ऑन केलं ना मी त्याच्यासमोर, मग तेव्हा जास्त एक चिडतो. तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
बघा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर, आणि पण चॅनल आपल्या subscribe करा. subscribe करायला काय पैसे नाही पडत, त्यामुळे प्लीज चॅनल आपल्या यूट्यूबच्या subscribe करा आणि बेल आयकॉन जी घंटी असते ती दाबा, म्हणजे मी जर व्हिडिओ अपलोड केला तर तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. तर पहा, आवडला व्हिडिओ तर लाईक करा.